नमस्कार, मी तृप्ती. चला तर आज हिरव्या पालेभाज्यामधलाच एक प्रकार झणझणीत आणि चमचमीत होणारी अशी भाजी तुम्ही भाजी किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. चला तर मग भाजीत भाजी शेपूची भाजी आपण बनवूया. चला, मी ते एक कांदा घेतलेला आहे आणि त्यानंतर माझ्याकडे ज्या लाल मिरच्या होत्या सुकलेल्या त्याचं मी बारीक करून घेतलेलं आहे. खूप छान होतं या पद्धतीने भाजी करून बघा. तर तिथे मी शेपूची भाजी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तिला साधारण बारीक करून घेतलेले, एकदम बारीक नाही करायचे, थोडंसं त्याच्यामधले देठं असते ते तोंड दातात आले की छान वाटतं भाजी. त्यानंतर मी ते कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालून कांदा घालून थोडा कांदा करपून घेतलेला आहे, थोडा शिजवलेला आहे. त्यानंतर थोडंसं हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि ते कुटून ठेवलेल्या मिरच्या होत्या ते घातलेल्या आहे. त्यानंतर मुंगाची डाळ घातलेली आहे. मुंगाची डाळ थोडी शिजून झाली म्हणजे थोडीशी वाफवल्या गेली की त्यानंतर त्यामध्ये आपण जे चिरून ठेवलेली होती ती शेपूची भाजी घातलेली आहे. खूप छान भाजी होतं. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि खूप इन्ग्रेडियंट्समध्ये, खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही भाजी तयार होते. खूप छान वाटेल, तुम्हाला आवडेल भाजी किंवा पोळीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. बघू शकता, एक वाफ काढून घेतलेली आहे आणि खूप छान ही भाजी दिसायला सुंदर सुरेख रंग असा सुंदर आहे. चला तर मग ही भाजी बनवा आणि तुम्हीही खा आणि दुसऱ्यांना पण खाऊ घाला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.